सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाच्या प्रश्नी ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी काही दिवसांपूर्वीच प्रशासनाला इशारा देताना म्हटले होते की चिपी विमानतळ सुरळीत सुरू न झाल्यास विमानतळाला कुलूप लावू. या वक्तव्याचा खासदार नारायण राणे यांनी खरपूस समाचार घेत वैभव नाईक यांना इशारा दिलाय. चिपी विमानतळाला टाळे लावूनच दाखवा, तुमच्या घराला टाळे मारतो, असे वक्तव्य त्यांनी केले. वैभव नाईक यांनी आपल्या कोल्हापुरातील कॉन्ट्रॅक्टरासोबत येथील रस्ते निकृष्ट दर्जाचे बनविले, याच्या सगळ्या केसेस बाहेर काढल्या तर हा पळता भुई थोडं होईल तुला, असाही इशारा खासदार नारायण राणे यांनी माजी आमदार वैभव नाईक यांना दिलाय.
यांनी काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे, कसा विमानतळ आणावं, कसं सुरू करावं, हे धंदा तरी आहे. पाच मिनिटं शुद्ध मराठीच्या सभागृहात तरी बोलले का? हे दहा वर्ष होते आमदार, म्हणे मी टाळ मारलो विमानतळाला टाळ. कधी जातो सांग रे मला, टाळे मारूनच दाखव. मी आज सांगायला आलोय ते मारूनच दाखव. नाही तुझ्या घराला जाऊन टाळ मारला ना तर नारायण राणे नाव सांगणार नाही, नाव सांगणार. तर कोणाला धमक्या देता? बांध लोकांना मला त्रास द्यायचा नाही जिल्ह्यात. त्या मी कधी प्रयत्न केला नाही. लोक सुख समाज आनंदाने जगावे. सुख म्हणजे काय त्यांना कळावं, आनंद म्हणजे काय तो त्यांना आनंद लुटता यावा, यासाठी मी प्रयत्न करतोय. सगळ्या प्रकारचं शिक्षण आज सांगा, आपल्या दहावी बारावीचा रिझल्ट बघा कोणामुळे? गुणवत्ता यादी आठ दहा अकरा बारा बारा विद्यार्थी येतात, मेरिटमध्ये येतात. कशामुळे? जिल्ह्यातून जाताना लोक विचारतात हे कोणाचा जिल्हा आहे. शीवड मी आणत होतो मालवणला, शंभर कोटी जमा केले महाराष्ट्र शासनाच्या बँकेमध्ये जमीन ऍक्विशन करायला. कोणी विरोध केला? कोणी विरोध केला? कुठलीही गोष्ट त्या रत्नागिरीमध्ये वीज प्रकल्प आम्ही पाहतोय, सव्वा लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे, सव्वा लाख कोटी. इथे विरोध. अडीच वर्ष सत्ता यांची होती, एक तरी उपक्रम, एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम. मोठे मोठे प्रकल्पाला विरोध. तोडपाणी करा, तोडपाणी करा. अहो ह्या आमदारांनी इथले रस्ते निकृष्ट दर्जाचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता, कोल्हापूरचा पार्टनर. आता सत्ता आमची आहे, सगळ्या केसेस काढल्या ना, पळता भुई थोडी होईल तुला. आता मी गप्प, मी कधी मुख्यमंत्री होतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.